नमस्कार, Cooking time marathi तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी झटपट तयार होणारी मसाला पुरी कशी बनवायची याची रेसिपी शेअर केलेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मसाला पुरी बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या व 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. त्यानंतर 1 चमचा जिरं व अर्धा चमचा ओवा घातला आहे. आता हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. वाटण तयार झाल्यानंतर आता पुरीसाठी पीठ मळायला घेऊया. इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी रवा घेतला आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला पोहे खायचे 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे, 1 चमचा लाल तिखट व चवीनुसार मीठ, त्यानंतर 2 ते 3 चिमूट हिंग टाकायचं आहे, आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे. आता आपण तयार करून घेतलेलं हिरवी मिरची व लसणाचं वाटण घालूया. कोथिंबीर तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही इथं कसुरी मेथी देखील वापरू शकता. आता यामध्ये 1 चमचा हळद टाकली आहे. आता आपल्याला मोहन घालायचं आहे. पोहे खायचे 2 चमचे मोहन घातलं आहे मी. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पदार्थ पिठाला चोळून घ्यायचे आहेत. पुरीचं पीठ मळण्यासाठी मी पाणी 1 वाटी घेतलेलं आहे. पाणी आपल्याला सावकाश घालायचं आहे, एकदम पाणी पिठामध्ये घालायचं नाही. हे पीठ आपल्याला पुरीसारखं गठ्ठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्यासाठी मला 1 वाटी पाणी लागलं आहे. 1 वाटीतलं पाणी थोडंसं राहिलं आहे, 1 ते 2 चमचे. आता या पिठाला वरून थोडंसं पाणी लावून हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे 9 ते 10 मिनिटं. यामध्ये आपण रवा घातला आहे त्यामुळे आता याला चांगलं आपले 9 ते 10 मिनिटं झालेली आहेत, पीठ भिजलं आहे. आता याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. आता पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला गोळे किती मोठे किंवा छोटे बनवायचे, पुऱ्या किती जाड किंवा पातळ बनवायच्या यानुसार आपल्याला करून घ्यायच्या आहेत. पहा, इथे सगळे गोळे तयार करून झालेले आहेत. आता यावर झाकण ठेवून आपल्याला लागेल तसा गोळा घ्यायचा आहे व पुरी लाटून घ्यायची आहे. इथे मी थोडंसं तेल लावलेलं आहे पोळपाटाला चिटकू नये म्हणून. आता पुरी तुम्हाला किती जाड किती पातळ ठेवायची आहे त्यानुसार लाटून घ्यायची आहे. इथे तुम्ही एक मोठी लाटी लाटून वाटीने देखील पुऱ्या कट करू शकता. पहा, या पद्धतीची पुरी लाटलेली आहे मी.
आता इथं आपल्या सगळ्या पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता लाटलेल्या पुऱ्या आपण तळायला घेऊ. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता पुऱ्या तळताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, खूप मोठी किंवा खूप बारीक देखील ठेवायची नाही. पुऱ्या तळताना आपल्याला खरपूस तळून घ्यायच्या आहेत. या पुऱ्या खूप जास्त फुगत नाही. यात रवा घातलाय त्यामुळे रव्यामुळे पुरीला कुरकुरीतपणा येतो आणि पुऱ्या छान खस्ता होतात. पुऱ्या तयार करताना यामध्ये मोहन खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर पुरी आपली तेलकट होऊ शकते. मी यामध्ये थंड तेल घातलंय, तुम्ही मोहन कडकडीत गरम करून देखील घालू शकता. पुऱ्या तळताना तेल खूप जास्त लागत नाही, कमीच तेल लागतं. कमी तेलात देखील या पुऱ्या खूप छान तळून होतात. पुऱ्यांचं पीठ खूप जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही, 9 ते 10 मिनिटं भिजवायचं आहे. यामध्ये तुम्ही तीळ घालू शकता, ज्वारीचं पीठ देखील घालू शकता. ज्वारीचं पीठ घातल्यामुळे देखील पुऱ्या खूप छान खमंग होतात. या पुऱ्या 3 ते 4 दिवस आरामशीर टिकतात. फक्त तळताना आपल्याला खरपूस तळून घ्यायच्या आहेत, नाहीतर कच्च्या राहिल्या तर यांचा वास येऊ शकतो. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह.